हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा तर वाजले आत्ता सात आणि आंघोळ वगैरे झाली आणि आहे ही आहे आमची रूम. तर आता जाणार आहे देवदर्शनाला, परळी वैजनाथ तिथं मंदिर आहे ना देवाचं, तर तिथं झालं का नाही तुमचा चहा वगैरे. तर माया आवरायला लागली इथं बघा, आम्हाला वेळ झाला, सगळे गेले दर्शनाला. तर चला तुम्हाला दर्शन दाखवतो, दर्शन करून देतो, आम्ही पण दर्शन घेतो. आणि कसं काय आजचा दिवस बघू. आणि आज एक दिवस आहे, परत उद्या एक दिवस आहे, उद्या निघणार आहे. तर बघू आता चहा वगैरे घ्यायचा तिथं असेल तर, आणि मग जायचं. आवर आहे माया. इथं मस्त असं कापचं आपलं चिन्ह आहे, सी I T U. मस्त असं रांगोळी. आलो आम्ही दर्शनाला. बघा तिथं रस्ता बघा, मस्त असा देवस्थान आहे. आणि इकडे बघा मस्त असं मंदिर आहे. हा रोड आहे आणि मस्त इथं रोडच्या पलीकडेच आमचा हॉल आहे. आणि इकडे मंदिर आहे.
या आतमध्ये वाहता येते जवळून दर्शन आहे.
तर चला दर्शनाला, मस्त असं सकाळी सकाळी. तर बघा दर्शन. बघा तुम्हाला सरळ कॅमेरा बघ, श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान, ओम नमः शिवाय. चप्पल इथं काढायला लागेल. जय सद्गुरू. चाल बघ दर्शन.
कुठं करायचं?
जय देव श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती वाळू भावारती वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर सुंदर फणिवड मंदारे, पंचानन मनमोहन मुदुकारे, शतकोटीचे वेद वाचे उच्चारे, रघुद्रगनाम दासा संतारे, जय देव जय देव श्री शंकरा हो.
तर मस्त असं बाहेर गो काय म्हणतात आपलं काय म्हणायचं
उद्धार, दादा दादी का उद्धार, गोत्र का उद्धार. हा वासुदेव को दान धर्म, वासुदेव दान धर्मावले आई वडील आजी आजोबांचा उद्धार, सासू सासऱ्यांचा उद्धार, महादेवाच्या दारी.
हम्म? मंदिर आहे कसलं मोठं वाटते मागच्या बाजूला. तर हे घृणेश्वर, हे छोटे शिवलिंगात शिवलिंग छाप वगैरे रांगोळीचं गोपीचंद वगैरे आहे.
बोला, काय द्यायचे?
गोपीचंदाचे डबे कितीला आहे?
वीस आपलं तीसवाली.
सगळ्या मूर्त्याच आहेत. शुभ लाभ.
हा, दहाला एक दहा, पन्नासच्या सहा.
ऐका
किती देऊ? सहा देऊ का पन्नासचे?
चला देवदर्शन मस्त. आणि आम्ही तिघी जण थांबलोय आणि हे बघा इथं कुठं दिसतं तुम्हाला.
चालत देणं शिकवा.
हा <laughs>
ए भैया, ए दादा इकडे.
तर बघा आम्ही त्याच्या मम्मीला.
दोन रुपये.
तर इथं बघा पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे. तर आम्ही चाललोय इथं बघण्यासाठी. पंचमुखी महादेव मंदिर, रावण मठ ट्रस्ट. चप्पलची एंट्री इथं तर आहे ना एंट्री, नाहीतर परत फेक फेकून द्यायची जास्त. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हे आड आहे वाटतं, पाण्याचा आड आहे वाटतं.
बघा पाण्याचा आडा भरलाय का काय? हा होय. पंचमुखी कुठे? पंचमुखी महादेवाचं मंदिर. खाली गुहेत महादेवाचं मंदिर आहे इथं असं, आणि इथून गुहेत असं
दिसतंय.
तर नाश्ता आलाय बघा, नाश्ता खायला लागलोय आम्ही मस्त अशी सगळे. आणि नाश्त्यामध्ये काय आहे, उपीट आणि चटणी आणि शेव आहे, असा नाश्ता आहे. तर या नाश्ता करायला.
अच्छा अच्छा, खालून आम्ही आलो ना. हा, नाही पण गेलो नाही अजून, पण जाऊ तिथे. हा ना.
धन्यवाद. आशा टाळी म्हणते ना, किती सुंदर गाणं म्हटलं आहे ना ताईने. चला एकदा यांच्यासाठी जोरदार आशा टाळी. हा. आ- आशा टाळी. भक्तिमय वातावरणात इतकं सुंदर गाणं ऐकून खरंच मन खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटत आहे. धन्यवाद ताई. हा. हॅलो. आणि आता जे गीत म्हणलंय आपल्यासाठी त्या परळी शहरातील आपल्या आशाताईच आहेत हे आपल्याला.
मुजरा लाल होट्याचा, लाल होट्याचा.
अरे आवाज दो.